अतिशय संतापजनक आणि मनात चीड येणारी घटना पुण्यातनं समोर येते. पुण्यातल्या एस एम जोशी पुलावर सध्या पुणेकर कचरा टाकतायत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आपण जर पाहिलं तर हा संपूर्ण ब्रिज जो आहे तो पुणे शहरातल्या अत्यंत मध्यवर्ती भागात असलेला पूल आहे आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर कचऱ्यांचा अक्षरशः ढीग पडलाय. या दोन्ही साईडला म्हणजे पुलाच्या दोन्ही बाजूला आपण जर बघितलं तर लाईटचे खांब आहेत आणि या लाईटच्या खांबाखाली अगदी घरातला कचरा असेल किंवा खरकटं अन्न असेल किंवा त्यासारखे वेगवेगळे पदार्थ जे कचऱ्यात टाकतात ते पदार्थ या ठिकाणी अक्षरशः रस्त्यावर फेकून दिलेत. खरं तर पुणेकर हे शिस्तीचे पालन करतात अशी त्यांची ख्याती आहे, मात्र या रस्त्यावर थेट पुलावरच हा कचरा कोण टाकतंय असा प्रश्न या या निमित्ताने उपस्थित होतोय. या परिसरात आपण जर बघितलं तर कुठलाही सी सी टी व्ही नाहीये, त्यामुळे कचरा टाकणारे नेमके कोण आहेत, जाणून बुजून कचरा कोण टाकतंय का, आणि खालून वाहणारी मुठा नदीमध्ये सुद्धा अनेक जण याच ठिकाणाहून कचरा टाकतायत का, या निमित्ताने हा प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. आपण जर पाहिलं तर अतिशय वर्दळीचा हा भाग आहे आणि सुसंस्कृत आणि सुसज्ज शिक्षणाचं माहेरघर अशा व्याख्या असणाऱ्या या शहरात या कचऱ्याचा ढीग आणि ते पण एका पुलावर हे अतिशय खेदजनक आहे असं या निमित्ताने उपस्थित होतंय. त्यामुळे पुणे पालिका महाप्रशा महापालिका प्रशासन असेल यावर काय कारवाई करणार हे पाहणं महत्त्वाचं असेलच, पण तत्पूर्वी सुजान पुणेकर म्हणून प्रत्येकाने ही जाण लक्षात घेतली पाहिजे की हा पूल आहे, रहदारीचा पूल आहे आणि थेट या पुलावर असलेल्या फुटपाथवरच अक्षरशः पुणेकरांनी जो कचरा टाकलाय त्यावर नेमकं कारवाई काय करणार हे पाहणं महत्त्वाचं असेलच, पण त्याबरोबर स्वतःही कुठेतरी शिस्त लावण्याचं काम जे आहे ते पुणेकरांनी करणं अपेक्षित आहे, या निमित्तानं अधोरेखित होतंय. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, Saam T V news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.